राष्ट्र सेवा दल भिवंडी तालुका की ओर से साने गुरुजी जयंती उत्सव के अवसर पर किया गया कृतज्ञता मेळावा का आयोजन। आइए हम आपको ले चलते हैं पद्मश्री अन्ना साहब जाधव विद्यालय में, जहां साने गुरुजी जयंती उत्सव के अवसर को लेकर के कृतज्ञता मेळावा का आयोजन किया गया था, जहां काफी शिक्षक ने अपने मनोगत व्यक्त किए। वहां पर विद्यार्थियों का भी सम्मान किया गया और इस कृतज्ञता मेळावा के अवसर पर काफी लोगों ने अपनी उपस्थिति दिखाई, जहां साने गुरुजी जयंती उत्सव को लेकर के कृतज्ञता मेळावा संपन्न किया गया।
आज साने गुरुजी ही जयंती आहे. जसं साने गुरुजींचं ब्रीदवाक्यच होतं, जसं ज्याचं म्हणजे जडेल नातं मुलाशी, हा त्याचे नाते जडेल प्रभूशी.
हे त्या बॉक्समध्ये टाक, त्याच बॉक्समध्ये टाक.
मग आपण मुलांशी याचे समरस झालो पाहिजे मुलांच्या उन्नतीसाठी, कारण जी पुढची कुठलाही देश असू दे, ती जी घडी जी असते, जी पिढी तयार होते या मुलांमधनं तयार होते. त्यामुळे त्यांना आपण जे खास देण्यासाठी जे पाहिजे आवश्यकता, जे संस्कार व ते दिले पाहिजे. व अशा या कार्यक्रमात नव्हे हा दिवसाचं औचित्य साधून आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला की साने गुरुजींचे विचार आपल्या या मुलांपर्यंत पोचावे व या दृष्टीने त्यांच्यामध्ये खरोखर एक संस्कार रुजावे असा आमचा हा छोटासा प्रयत्न होता व त्याप्रमाणे आम्ही हा कार्यक्रम असा पार पडलेला आहे.
आज जी जयंती साने गुरुजींनी साजरी केलेली आहे, या साने गुरुजींच्या व्यक्तिमत्वाबद्दल आपण काय बोलणार आहे?
साने गुरुजींचं व्यक्तिमत्व बोललं तर जसं आपण समुद्राची उपमा जितका खोल जाऊ तितकं कमीच आहे, परंतु ते लहान मुलापासून मोठ्यांपर्यंत, म्हणजे लहान मुलामध्ये मूळ होऊन जायचे, तर स्वातंत्र्यामध्ये अग्र रीतीने म्हणजे पुढं रीतीने त्यांनी एकदम सहभागी त्यांचा होता. जे स्वातंत्र्य युद्धात ते स्वातंत्र्य सैन्यानी होते, त्यांनी असं कुठलं क्षेत्र सोडलं नाही. जसं आपण बघितलं का पंढरपूरचं बऱ्याच लोकांना माहिती नाही का पंढरपूरचं दालन जे मंदिर होतं सर्वांना खुलं नव्हतं, त्यांनी त्यासाठी उपोषण केलं. आता ही गोष्ट पण लोकांपर्यंत पोचली पाहिजे का तेव्हापासून हे पंढरपूरचं विठोबा रखुमाईचं दर्शन सर्वांसाठी खुलं झालं. असं हे स आपण बरोबर सर्व त्याचे व्यक्तित्व असं एकत्र होतील असं सर्वोत्तम व्यक्तिमत्व असं साने गुरुजींचं होतं व त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आपण पुढे जाण्याचा एक प्रयत्न केला पाहिजे.
ती सगळ्यांना एक विनंती आहे. आणि या अभ्यासक्रमामध्ये विद्यार्थ्यांना तेवढा वेळ मिळेल आणि विद्यार्थ्यांना अभ्यास करता येईल, कारण अडीअडचणीतनं सुद्धा विद्यार्थी अभ्यास करतात. प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांना काही ठिकाणी व्यवस्था नसते, पण अशा ठिकाणी केंद्र असल्यामुळे त्यांना ठिकाणी अभ्यास करता येईल आणि चांगल्या प्रकारे त्यांच्याकडनं अभ्यास होईल आणि चांगल्या प्रकारे उत्तीर्ण होतील. याच्यातनंही आपल्या शहराचा, गावा ग्रामीण भागातला सगळ्या ह्याच्यातनं विकास होऊ शकेल, हेच आमच्या.